उल्हासनगर कॅम्प क्रमांक चार मधील माजी नगरसेवक गौतम भालेराव यांचे सुपुत्र समाजसेवक गौरव गौतम भालेराव यांचा वाढदिवस एक ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष दिनानिमित्त मित्रपरिवार, नातेवाईक आणि स्थानिक मान्यवरांनी उपस्थित राहून गौरव भालेराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. फुलांचा वर्षाव, केक कटिंग सोहळा आणि आनंदी वातावरणात वाढदिवसाचा कार्यक्रम रंगला. गौरव गौतम भालेराव यांना पुढील आयुष्यात उत्तम आरोग्य, यश आणि आनंद लाभो, अशा शुभेच्छा सर्व स्तरातून व्यक्त होत आहेत.